घाला गाड्या आमच्या अंगावर, घाला घाला आमच्या अंगावर, जाऊ द्या आमच्यावरून गाड्या. नाही, नाही, आमच्या अंगावरून गाड्या जाऊ द्या, आम्हाला मध्ये टाकायला काही हरकत नाही.
आणि ऐका, ते समजत नाही का तुम्हाला पण? एकाला एक रुपया भेटणार आहे, मग काय करणार तुम्ही?
एक रुपया म्हणजे काय? भेटणार नाही, जबाबदार हे ना. 4-5 महिने झाले. मग 4-5 महिने झाले. तिकडे काही संबंध नाही तिकडे जायचं, तुम्ही इकडे बसा. काय ते नियोजन?
अरे पैसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पैसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. Market committee, market committee. ज्यावेळेस आम्ही धरणे आंदोलन केलं त्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीच्या काही संचालक मंडळांनी सांगितलं होतं का 15 तारखेला आम्ही मार्केट कमिटीमध्ये सर्व संचालक मंडळ मिटिंग घेऊन आम्ही शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी आम्ही 20 एप्रिलपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचे पैसे देऊ. परंतु आज ज्यावेळेस मिटिंग सुरू झाली त्यावेळेस संचालक मंडळ सरळ सरळ हात झटकतंय आणि आम्ही त्याची जमीन विकल्यानंतर पैसे देऊ. आम्हाला कुठलाही ठोस शब्द खऱ्या अर्थानं संचालक मंडळ देत नाही. जोपर्यंत शब्द देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
या बैठकीला कोण कोण उपस्थित होतं आता मध्ये?
सर्व संचालक मंडळ होतं, सभापती महोदय होते आणि सर्व शेतकरी बंधू होते. संचालक मंडळांनी आम्हाला सांगितले का 15 तारखेला आम्ही सभापती महोदय यांच्या समोर मीटिंग घेऊन आम्ही तुम्हाला ठोस निर्णय कुठली तरी तारीख आम्ही फिक्स देऊ. परंतु आज ज्यावेळेस मीटिंग चालू झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की ज्यावेळेस आडत्याची जमीन विकल्या जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं तुम्हाला पैसे देऊ. पण हे उत्तर समर्पक नाही. त्यांनी आम्हाला आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत मागितलं आम्हाला.
पैसे हवे आहे आणि आमच्या हक्काचे पैसे ते तुम्हाला द्यावे लागतील. कृषी उत्पन्न बाजार समिती.
संचालक बॉडी त्याने आज कुठला निर्णय दिला आणि वरून धमक्या देते आहे.
काय धमकी दिली?
धमकी दिली का नाही, जेव्हा जमीन इकल तेव्हा येते. आणि मार्केट पट्ट्या, हा पट्ट्या पेड करायला आलो तर तिकडं सरळ सांगायचे का इलेक्शन झाल्याशिवाय पट्ट्या पेड होणार नाही. आणि आज 5 महिने झालेत. हा, अरे पैसे नाही, तारखा गेल्या, 50 तारखा झाल्या.
आता मध्ये काय निर्णय झाला?
मध्ये काहीच निर्णय नाही, म्हणून तर इकडं रस्त्यावर बसायची पाळी आली, म्हणून तर इकडं गेटवर बसायची पाळी आली.
कोणी धमकी दिली?
उडाउडीचे उत्तर देते आणि धमकी देते.
धमकी कोणी दिली?
डायरेक्ट संचालक बॉडी.
गाडी अडवल्याचा परिणाम होईल म्हणून.
मग गाडी अडवल्याचा परिणाम होईल.
धमक्या देते.